आज धुळे शहरामध्ये सेक्युलर परिषदेचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. या परिषदेमध्ये जवळपास सोळा राजकीय धर्मनिरपेक्ष पक्ष आणि जवळपास तीस सामाजिक संघटना, विचारवंत, बुद्धिजीवी, धर्मगुरू या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. या सेक्युलर परिषदेचा मुख्य उद्देश आहे की जे जातीवादी आणि कट्टरपंथीय पक्ष आहेत, संघटना आहे, यांना कशा पद्धतीने रोखता येईल, जाती धर्मातली तेढ कशा पद्धतीने कमी करता येईल, या शहरामध्ये अमन, एकता, शांती कशी निर्माण करता येईल, यासाठी या परिषदेचा उद्देश ठेवून या परिषदेचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आमचा एक महत्त्वाचा उद्देश आहे की या देशामध्ये शिव, फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा टिकली गेली पाहिजे, सर्व जाती धर्मामध्ये सद्भावना निर्माण झाली पाहिजे आणि एकत्रित लढा जातीवाद्यांच्या विरोधात आम्हाला लढायचा आहे. या ठिकाणी यासाठीच आम्ही सेक्युलर परिषदेचं नियोजन केलेलं आहे.
यामध्ये काय नेमकं ठराव करण्यात येणार आहे आता?
या ठिकाणी जातीवादी, कट्टरपंथीय जे काही संघटना आहेत, पक्ष आहेत, यांना कशा पद्धतीने लढा देता येईल याचा या ठिकाणी आम्ही ठराव पारित करतोय. एक संघ येऊन या शहरासाठी अमन एकतासाठी एकत्रित होण्याचा ठराव आम्ही या ठिकाणी करतोय आणि जातीयवादी पक्षांचा सोशल मीडियावर जे काही फोटो आणि व्हिडिओ एडिटिंग करून खोटे प्रसारित केले जात आहे त्यांना कसं रोखता येईल याचा या ठिकाणी आम्ही ठराव पारित करीत आहोत. कुठलंही राजकीय नाही, पण या ठिकाणी या शहरासाठी, या देशासाठी एकत्रितपणे सद्भावना, अमन, एकता, शांती कशी टिकेल याच्यासाठी हा सेक्युलर परिषदेचं नियोजन करण्यात आलं.
एक मिनिट, शॉर्ट.
या ठिकाणी मी अभिमानाने सांगू इच्छितो की सध्या देशामध्ये एक गोष्ट फार जोरात सुरू आहे, नफरत के बाजार में मोहब्बत की दुकान खोलने हम आए. आपल्याला खरोखर तो विषय पुढे न्यायचा आहे. त्याचबरोबर एक गोष्ट या भारतामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात घेतली आहे, घेतली जात आहे, वो तोडेंगे हम जोडेंगे, ही भूमिका देखील आपण घेतलेली आहे आणि आपण सगळ्यांनी त्याचं पालन करावं. हे प्रश्न रणजित राजेने उपस्थित केलेले आहेत, याच्या संदर्भामध्ये आपण नीट विचार केला पाहिजे. आता एक उदाहरण सांगतो की धुळे जिल्ह्यामध्ये काश्मीर, हेजाब, आर्टिकल थ्री सिक्स्टी असे पिक्चर हेतू पुरस्कारपणे लावले जातात आणि हे पिक्चर फुकट दाखवले जातात. आपल्यासारख्या सेक्युलर विचार करणाऱ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, त्याचे निदर्शन केले पाहिजे आणि लोकांना हे सांगितलं पाहिजे की हे चुकीच्या मार्गाने एक प्रकारे प्रोपोगंडा केला जातोय. पूर्वी देशामध्ये पिक्चर असायचे भाऊबंदकीचे, हिंदू मुस्लिमांच्या प्रेम भावनांचे, आता ते सगळं तुटत चाललेलं आहे. त्यामुळे याच्यावर आपण विचार केला पाहिजे.
मला असं वाटतं या शहरामध्ये ही चिंताजनक विषय आहे. केवळ शहरातच नाही, पूर्ण देशामध्ये अशा प्रकारची चिंताजनक परिस्थिती निर्माण केलेली आहे. आणि म्हणून तुमच्या आमच्या सगळ्यांची एक जबाबदारी बनते की ज्या वयामध्ये मुलांचं सेक्युलरिझमचे संस्कार झाले पाहिजे, जाती धर्माच्या पलीकडे जगायचे विचार त्यांच्या पुढे मांडता आले पाहिजे आणि या बालवयामध्ये अशा शिक्षण संस्थांमधून असे संस्कार दिले जात असतील तर आपल्याला सगळ्यांना चिंता करत असताना आजची परिषद मला महत्वाची वाटते. या शहरामध्ये असंख्य इन्सिडेंट झाले. हिंदू मुस्लिम ज्या वेळेला अशा प्रकारचा संघर्ष उभा राहतो, दलित सवर्ण संघर्ष उभा राहतो, आम्ही जगतो कसे? तुम्हा आम्हाला सेक्युलरिझम म्हणजे काय सरांनी आपल्याला सांगितलं संविधानिक दृष्ट्या, पण सेक्युलरिझम म्हणजे काय? ज्या वेळेला तुमच्या मनातली जात ज्या वेळेला गळून पडते, असा एखादा प्रसंग येतो, त्यांच्यावर एखादा अपघात झालेला, एखादा इन्सिडेंट झाला, त्यावेळेला तुम्ही जातीच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेला काम करतात त्यावेळेला तुमच्यातला खरा सेक्युलर माणूस बाहेर येत असतो.